कांद्याच्या माळा घातल्या म्हणजे आंदोलन झालं का?
रस्ता उतरले.
कशा हो? अहो, आम्ही तर किती वेळा रस्त्यावर उतरलो बैलगाड्यासाठी. आमच्यावर जेवढ्या केस आहेत तेवढ्या खासदारांबरोबर आहे. हे लक्ष्मणराव कातोळे मामा, मी महेश डंडरे, हे राजेंद्र काळे. आम्ही ज्या वेळेला शिवाजी आढळरावांनी राष्ट्रवादीतून शिवसेनेत प्रवेश केला त्यावेळेला आम्ही चौघाही संगत होतो आणि आता शिवसेनेतून राष्ट्रवादी झालो, आम्ही चौघाही संगत आहे.
अमोल कोल्हे एक शेतकऱ्याचा मुलगा आहे.
कोण म्हटलं शेतकऱ्याचा आहे? त्याच्या घरापाशी त्याला रस्ता करता येईल नाही. तुम्ही कोल्ह्यानं सांगता 5 कोटी त्याला जो निधी खर्च करा तो करताना आला 5 वर्ष या शिवाजी आढळरावनी ना खर्च केलेला माणूस या याचा साक्षीदार मी आहे.
आहे का पावते आहेत का?
हाय पावत्या पण आहे, पावत्या दादा त्याला ना चौकात बस हिसाबाला जय शिंगेरंडे असन, भाऊ सावंत असन आणि गाडीवाले उभे करून येणं त्याला ना चौकात बैठक करायचं. चल.
अमोल कोल्हे तरुण आहे, होतकरू आहे.
काय तरुण करायचं?
शेतकऱ्यांसाठी आंदोलन करतायत.
कुठं आंदोलन केलं?
कांद्याच्या माळा घालून आंदोलन केलं.
कांद्याच्या माळा घातल्या म्हणजे आंदोलन झालं का?
रस्ता उतरले.
कशा हो? अहो, आम्ही तर किती वेळा रस्त्यावर उतरलो बैलगाड्यासाठी. आमच्यावर जेवढ्या केस आहे तेवढा अमोल कोल्हे फक्त एक सिंगल केस दाखवा आणि किती पैसे मिळवा त्याला.
बैलगाडा शर्यत त्यांनी सुरू केली.
कोणी? अहो, शिवाजी आढळराव कमीत कमी आहे ना 25 ते 30 केस आहेत बैलगाड्याच्या, त्याच्यावर एक केस दाखवा मला बरं.
पण अमोल कोल्हे शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन भांडतायत. शरद पवारांचा त्यांना पाठिंबा आहे.
अहो, शरद पवार साहेबांचा पाठिंबा म्हणजे आता घर फुटलं होते तसंच असतं, एक तिकडं आणि एक इकडं. मागच्या वेळेला आता इथं अजितदादांनी काय सांगितलं, आम्ही उमेदवार गवसून आणला, त्याला निवडून त्यांनी आणले आणि त्यांच्याकडे ते म्हटले का राजीनामा द्यायला 4 महिने येतात, तुम्ही कायसाठी इलेक्शन लढविता, तुम्हाला वेळ नाही, तुम्हाला चित्रपट करायचे, तुम्हाला मालिका करायच्या.
आता मागच्या वेळेला आढळरावांचा किती मतांनी पराभव झाला आपण पाहिलं.
हां,
या वेळेला किती मतांनी विजय होईल?
कमीत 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 कमी सांगतो बरं का, लाख सव्वा लाखाच्या फरकाने विजय होईल कमीत कमी सांगितलं, जास्तीत जास्त किती होईल ते नाही सांगत, पण कमीत कमी.
हा विश्वास का आत्मविश्वास?
हा पूर्ण विश्वास आहे, विश्वास, विश्वासानेच बोलतोय.
तुमच्या आंबेगाव.